नागरिकांच्या मूलभूत अधिकारांचं काय? उच्च न्यायालयानं उद्विग्न सवाल उपस्थित केलेला आहे. सर्वसामान्यांच्या मूलभूत हक्क आणि अधिकारांशी तडजोड केली जाणार नाही असंही उच्च न्यायालयानं म्हटलंय. प्रशासनाला उच्च न्यायालयानं खडेबोल सुनावलेत. पदपथावरील बेकायदा फेरीवाल्यांची समस्या सोडवण्यात महापालिका आणि पोलीस अपयशी ठरलेले आहेत, त्यावर उच्च न्यायालयानं हा सवाल उपस्थित केलाय. तर तर हे संपूर्ण प्रकरण काय आहे एक नजर टाकूयात. पदपथावर बेकायदा फेरीवाल्यांच्या अतिक्रमणामुळे नागरिकांची गैरसोय होतीये. या प्रकरणी उच्च न्यायालयानं स्वतःहून दखल घेत जनहित याचिका दाखल केली. बेकायदा फेरीवाल्यांना पोलिसांचीही दहशत राहिली नसल्याची न्यायालयानं टिप्पणी केली आहे. प्रशासनाच्या दुर्लक्षामुळे बेकायदा फेरीवाल्यांची समस्या कायम आहे. फेरीवाल्यांकडून त्यांच्या अधिकाराबाबतही याचिका दाखल करण्यात आली आहे. त्यावर न्यायालयाकडून नागरिकांच्या मूलभूत अधिकारांचा मुद्दा उपस्थित केला गेला आहे. न्यायमूर्ती गडकरी आणि न्यायमूर्ती खाता यांच्या खंडपीठानं प्रशासनाला खडेबोल सुनावलेत.